माहूर येथील ग्रामीण रुग्णालयात बुधवारी तीन फेब्रुवारी रोजी नगराध्यक्ष शीतल जाधव यांच्या अध्यक्षतेखाली व उद्घाटक तहसीलदार सिद्धेश्वर वरणगावकर, जिल्हा परिषदचे आयोग अधिकारी डॉक्टर मुंढे, सभापती नीला राठोड, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर साहेब भिसे, मुख्याधिकारी विद्या कदम, रुग्ण कल्याण समिती सदस्य नंदू संतान, किसन राठोड, आरोग्य संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर प्रकाश जैन यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या कार्यक्रमात कोविड लशीचा शुभारंभ करण्यात आला. माहूरसाठी एक हजार बेचाळीस लशींचा पुरवठा करण्यात आला असून मंगळवार व रविवार वगळता इतर दिवशी ही लस दिली जाणार असून पहिली लस वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निरंजन केशवे यांना देण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते आरोग्याची देवता धन्वंतरीच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलित करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. प्रास्ताविक करताना वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर व्यंकटेश भोसले म्हणाले की ते अतिशय बिकट परिस्थितीत माहूर शहरात कोविड केअर सेंटरची स्थापना करण्यात आली. त्यासाठी लागणाऱ्या साधन सामुग्रीसाठी श्री दत्तशिखर संस्थान, श्री रेणुकादेवी संस्थान आणि श्री देवदेवेश्वर संस्थान आरोग्य संघटना विलास मुनगंटीवार यांच्यासह अन्य दात्यांनी भरीव मदत केली. गेल्या एक वर्षाच्या काळात कोविडच्या तीनशे रुग्णांवर उपचार करण्यात आले असून तीन हजार व्यक्तींची कोविड चाचणी करण्यात आली. फक्त पाच रुग्णांनी आपले प्राण गमावले. डॉक्टर जैन, डॉक्टर मुंढे, तहसीलदार वरणगावकर यांनीही आपले विचार मांडले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सलामे यांनी केले तर आभार प्रदर्शन डॉक्टर अभिजित आंबेकर यांनी केले. संजय घोगरेसह अनवर खिच्ची, जयंत गिरे, विदर्भ न्यूज, माहूर.